Namaste to all. My name is Kiran Kulkarni. I have taken charge of this Cultural Affairs Department just 4 days ago. And basically I am Secretary Marathi Bhasha Vibhag, and this is additional charge given to me. Another thing which will be interesting for you, I have worked as honorary director of Pune International Center for 3 years in its initial period. I was honorary director for 2012 to 2015. So I know PIC, I know standing of PIC, and when Aarti called me, I was very happy to participate in these deliberations. Having said this, I will prefer to speak in Marathi because I am Marathi Bhasha Vibhag Secretary. आणि कुणाला कळलं नाही तर त्यांनी दुसऱ्यांकडून समजून घ्या किंवा मी नंतर इंग्लिशमधून सांगू शकेन. खरोखरच अशा प्रकारे लोकांनी एकत्र येऊन, त्या त्या क्षेत्रातल्या महत्त्वाच्या लोकांनी एकत्र येऊन काही डेलिबरेशन्स करून आपण कल्चरल पॉलिसीबद्दल डेलिबरेशन करतोय महाराष्ट्राच्या, which is very important. हे खरं आहे की 2010 आणि त्याच्यानंतर 2024ला कल्चरल पॉलिसी आली महाराष्ट्राची. एकूणात मला असं वाटतंय की पॉलिसी मेकिंग ही खरं म्हणजे कंटिन्युअस प्रोसेस आहे. म्हणजे 2024ची पॉलिसी आली म्हटल्यावर आता पुढची पॉलिसी येईपर्यंत त्याचप्रमाणे केलं पाहिजे असंही काही नसतं प्रत्यक्षात गव्हर्मेंटमध्ये. त्यामुळे सततच त्याच्यामध्ये काही सजेशन्स या मिळाल्या तर फारच सोयीचं होऊ शकतं. हा एक भाग झाला. आणि मी खरोखरच या डेलिबरेशनकडे खूप अपेक्षेनं बघतोय. मला नोट्स पाठवायच्या कबूल केल्या आहेत मॅडमनी, त्याचा आम्हाला निश्चितच उपयोग होईल पुढे काम कसं करावं. पण मला एक दोन तीनच फक्त वेगळे मुद्दे मांडायचे आहेत. मला अलाव केलं तर मी एक 5-7 मिनटं मला वेगळा मुद्दा एक असा मांडायचा आहे की पॉलिसी कशी असावी हा खरं म्हणजे फारसा प्रश्न नसतो. म्हणजे माझा जो गव्हर्मेंटमधला अनुभव आहे, मी ट्रायबल डिपार्टमेंटमध्ये 3 वर्ष राज्याचा कमिशनर होतो, अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंट होतो, ट्रायबल रिसर्च अँड इन्स्टिट्यूटचं म्युझियम मी 2 वर्ष मॅनेज केलेलं आहे आणि माझी PhDसुद्धा ट्रायबलबद्दलचीच आहे. त्यामुळे एकूणच जेव्हा आपण संस्कृती, कल्चर असं सगळं बोलतो तेव्हा पहिल्यांदी माझ्या मनात ट्रायबल हा मुद्दा येतो आणि मग आपण शहरांमध्ये राहणारे लोक जो विचार करतो त्यापेक्षा वस्तुस्थिती किती वेगळी आहे हे मला पाहण्याची संधी मिळालेली असल्यामुळे माझा असा एक दृष्टिकोन झाला आहे की कुठली पॉलिसी करताना तो जो माणूस आहे जो या सगळ्या सर्कलच्या बाहेर आहे त्याला संधी मिळत असेल तर ती पॉलिसी उपयुक्त, नाही तर मग त्या पॉलिसीचा काय उपयोग, आपसात चर्चा करण्यासाठी उपयोग. त्यामुळे माझी लिटमस टेस्ट ही नेहमी ती राहिलेली आहे. ऑफकोर्स गव्हर्नमेंटमध्ये काम करताना तुम्हाला चौकटीत काम करावं लागतं, अनेक लिमिटेशन्स असतात, ते जरी असले तरी या दृष्टीनं काम करणं शक्य असतं, जे मला माझ्या अनुभवावरून कळलेलं आहे. तर मला असं वाटतं की पॉलिसी तयार करणं हे तितकंसं अवघड नसतं. हे जरा धाडसी विधान आहे, कारण पॉलिसीमध्ये बऱ्याचदा पॉलिसीच्या नावाखाली सुविचार आलेले असतात, म्हणजे असं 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 व्हायला पाहिजे. आता असं म्हणायला काहीच हरकत नाही ना, असं म्हणताच येतं. अवघड प्रश्न सुरू होतो त्याच्या पुढे, त्या पॉलिसीच्या अंतर्गत तुम्ही स्कीम्स काय करता, त्या स्कीमचे निकष, क्रायटेरिया काय असतात आणि ते तुम्ही कसे फ्रेम करता. म्हणजे मी मघा म्हटलं तसं, समजा एखाद्या वाडी वस्तीतल्या ट्रायबल आर्टिस्टच्या दृष्टीने ती स्कीम कितपत उपयोगी आहे याच्यावर त्या पॉलिसीचं यश अवलंबून असतं. आणि मला एक अनुभव असा आला आहे की लोक आयडियाज खूप सुचवतात आपल्या आपल्या क्षेत्राबद्दल, कल्पना खूप असतात, किंवा थोडं वेगळ्या पद्धतीनं बोलायचं तर ते सुविचार खूप सांगतात. पण आमच्या गव्हर्मेंटमधल्या माझ्यासारख्या लोकांना ज्यांना सिरियसली काही काम करायचं आहे, काही उभं करायचं आहे आणि ते करताना अनेक प्रकारच्या गोष्टी समोर आजूबाजूला येत असतात. म्हणजे अगदी स्पष्ट बोलायचं तर पॉलिटिकल इंटरफेरन्स, पॉलिटिकल अजेंडापासून ज्याला आपण सामाजिक दादागिरी म्हणतो तिथपर्यंत या सगळ्या गोष्टींना फेस करत करत काहीतरी घडवून आणायचं आहे. आणि मग अशी चांगली माणसं गव्हर्मेंटमध्ये आहेत, असणार, कारण तुम्ही ज्या समाजातून आलात त्याच समाजातून गव्हर्मेंटची माणसं आलेली आहेत, ते काही वेगळं नाही आहे. आणि मला त्यामुळे असं वाटतं की गव्हर्मेंटचा रोल काय असावा, तर तो रोल वेगळ्या वेगळ्या क्षेत्रांमध्ये काम करणारी प्रायव्हेटली किंवा संस्थात्मक पातळीवरती अशी जी लोक आहेत त्यांची जी धडपड चाललेली आहे त्यांना सपोर्ट कसा देता येईल, त्यांचं नेटवर्किंग कसं करता येईल, हे गव्हर्मेंटचं मुख्य काम असावं.
आता हे करण्यामध्ये अडचण काय येते, तर मग मी म्हटलं तसं स्कीमचं फ्रेमिंग करणं याच्यात अडचण येते. कारण स्कीम म्हटली कुठलीही की त्याला काहीतरी क्रायटेरिया द्यावे लागतं, निकष, क्रायटेरिया फॉर सिलेक्शन असे द्यावे लागतात. आणि ते देताना इतकी काळजी घ्यावी लागते की आपल्याकडे, नुसतं आपल्याकडे असं नाही, खरं तर जगभरही भलभलती माणसं त्याच्यामध्ये ते निकष पूर्ण केलेले कागदोपत्री किंवा अदरवाईज दाखवून घुसतात आणि मग खरा जो आहे तो वंचित राहतो. असं होऊ नये म्हणून निकष आपल्याला फार केअरफुली आणि स्किलफुली डिझाईन करावे लागतात. आणि इथे मला तुमच्यासारख्या त्या त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञांची मदत अपेक्षित आहे गव्हर्मेंट म्हणून. आपण आम्हाला सुचवा की माझ्या सेक्टरमध्ये जर गव्हर्मेंटची काही स्कीम असेल, मग ती काही आर्थिक मदत देण्याची असेल, काही संस्थांना कॅपिटल कॉस्ट देण्याची असेल, व्हॉटेव्हर, ही मदत देताना निकष काय ठेवावेत आणि असे निकष की त्याच्यामध्ये कुणी इतर लोक घुसू शकणार नाहीत. मी तुम्हाला मनापासून सांगतो की मला खरोखरच फक्त हीच अडचण आहे. कारण काय होतं, शेवटी मग ते एखाद्या सिलेक्शन कमिटीवर किंवा निवड समितीवर सोडावं लागतं आणि ते सोडलं की ते सब्जेक्टिव्ह होतं. That also becomes a problem. आणि त्याच्यामुळे अतिशय ऑब्जेक्टिव्ह जर क्रायटेरियाच आपण तयार करू शकलो तो उपयोग होईल. आणि गव्हर्मेंटमध्ये सगळ्या सेक्टर्समधले एक्सपर्ट असणं शक्य नाही. नॉन गव्हर्मेंट आपल्यासारख्या ज्या एंटिटीज आहेत, लोकं आहेत, त्यांनी जर ही मदत केली तर हे शक्य होईल. परंतु प्रत्यक्षात असं दिसतं की मागच्या अनुभवांमुळे असेल किंवा इतर काही कारणांमुळे असेल, पण काही प्रेज्युडायसेस तयार झालेले असतात गव्हर्मेंट वर्किंगबद्दल. म्हणजे to be frank with you all, काही लोकांनी मला अतिशय अभिमानाने सांगितलेलं आहे, आम्ही गव्हर्मेंटबरोबर काम करत नाही. मला तो पराभव वाटतो समाज म्हणून आपल्या सगळ्यांचा. कारण गव्हर्मेंट हे जर आपलं पालक आहे आणि या क्षेत्रातही त्यांनी काही करायचं आहे, तर आपण सगळे एकत्र येऊन काही करू शकत नाही का? सगळ्या गोष्टी 100% आपल्या मनाप्रमाणे घडणार नाहीत, पण निदान आपण 1% फरक तर पाडू शकतो. मग याच्यासाठी गव्हर्मेंटच्या मागे उभं राहण्याची, गव्हर्मेंटला सजेशन्स देण्याची एक तयारी सगळ्यांनी जर दाखवली तर मला ती उपयुक्त होईल. PICच्या या कॉन्फरन्समधनं मला असं अपेक्षित आहे की महाराष्ट्र गव्हर्मेंटला पॉलिसीच्या संदर्भात एक दिशा मिळेल.
त्या पॉलिसीच्या अंतर्गत आपल्याला ज्या स्कीम्स करायच्या आहेत त्या कोणत्या क्षेत्रांबद्दल आणि कोणते निकष घेऊन करावेत याच्यासाठी काही जागा राहील, कारण ती मदत गरजेची आहे. अदरवाईज फक्त टॉकशॉप होतो, तसं व्हायला नको. म्हणून ही कॉन्क्रीट हेल्प व्हावी. याखेरीज शेवटचा मुद्दा, मला खरं म्हणजे बोलता येण्याजोगं खूप आहे, पण
No, it's very interesting. I think everybody is very interested.
हां, दुसरा मुद्दा असा आहे, तो आहे आर्थिक. ही गोष्ट खरी आहे की गव्हर्नमेंटकडे फंड्सची कमी नाही, म्हणजे अनेक क्षेत्रांसाठी आपल्याला पैसा देता येऊ शकतो, तर that's not the problem. पण गरज एवढी प्रचंड असते की खरोखरच आपल्याला गव्हर्मेंट फंड्सच्या पलीकडे सोशली कसं आणि काय करता येईल याचा विचार करायला पाहिजे. त्यातला एक मुद्दा जो आत्ता अतुल यांनी मांडला, त्या दिशेनं सुद्धा विचार आपणही करतो आहोत सगळेजण. तो विचार म्हणजे कलेचा किंवा सांस्कृतिक उपक्रमाचा अर्थार्जनासाठी काही उपयोग होऊ शकतो का? कारण कलावंत असला तरी त्यालाही पोट असतंच आणि असे अनेक लोक आहेत. मग याच्यासाठी आपल्याला रोजगाराच्या दृष्टीनं किंवा स्वयंरोजगाराच्या दृष्टीने कलेला किंवा संस्कृतीच्या उपक्रमाला कसा आकार देता येईल? म्हणजे मला नेहमी असं वाटतं की आपण नेहमी एज्युकेशनबद्दल बोलतो, इकॉनॉमिक्सबद्दल तेवढं बोलत नाही. तर आपण इकॉनॉमिक्सबद्दल सुद्धा बोललं पाहिजे, कारण ते परवडलं तर तो आर्टिस्ट ते करू शकणार आहे आणि त्याला परवडण्याजोगी परिस्थिती निर्माण करणं ही एकट्या गव्हर्नमेंटची जबाबदारी नाही, ही सामाजिक जबाबदारी आहे. म्हणजे आर्टिस्टकडे बघण्याचा दृष्टिकोन, सायकॉलॉजिकल म्हणजे सोशल सायकॉलॉजी या गोष्टी जरी बाजूला ठेवल्या तरी कॉन्क्रीट आर्थिक दृष्टीने आम्ही काय बोलतोय, आम्ही काय करू शकणार आहोत, that is most important. ते आपल्याला करायला पाहिजे. अर्थातच पुन्हा मघा बोललो तसं काही आर्टिस्ट लोक पोटासाठी किंवा पैसे मिळण्यासाठी सगळ्या कलेच्या तत्वांशी सुद्धा तडजोड करून पुढे येतात आणि आमचा शक्यतो बऱ्याचदा अशाच लोकांशी संपर्क येतो, त्याला इलाज नाही, असे लोकही असणार, म्हणून मी निकषांबद्दल बोलतोय. तर आपण हा सगळा विचार करायला पाहिजे. दुसरा एक मुद्दा असा आहे की आता माझ्याकडे मराठी भाषा आणि सांस्कृतिक दोन्ही खाती आहेत. मलाही अभ्यासक म्हणून हा प्रश्न पडला आहे की संस्कृतीचे किंवा कलेचे दोन भाग आहेत, दृश्य आणि अदृश्य, स्पष्ट आहेत. आणि आणखी एक भाग आहे तो म्हणजे व्हर्बल आणि नॉन व्हर्बल. व्हर्बलचा पार्ट मोठा आहे कुठल्याही कलेमध्ये.
तो व्हर्बलचा सगळा पार्ट आपल्या भाषेशी, मराठी भाषेशी संबंधित येतो. मग हा जो व्हर्बलचा पार्ट आहे, मराठी भाषेचा पार्ट म्हणून आपण या सांस्कृतिक कामाकडे बघावं, व्हर्बल कामाकडे, का संस्कृती ही जी एक मोठी व्याख्या आहे किंवा मोठी गोष्ट आहे, संकल्पना आहे, त्याच्या अंतर्गत आपण भाषेच्या संदर्भात काही करायला पाहिजे. याचं उत्तर सध्या आम्ही असं शोधलं आहे की या दोन्ही बाजूंनी आपल्याला ते करायला पाहिजे. म्हणजे पंढरीच्या वारीचं डॉक्युमेंटेशन जर करायचं असेल तर ते अमूर्त संस्कृती म्हणून जितकं होईल तितकंच भाषा म्हणून पण व्हायला पाहिजे. म्हणजे त्यातनं येणारे काही अनवट अभंग आणि ओव्या याचं डॉक्युमेंटेशन व्हायला पाहिजे. या दृष्टीनं आम्ही आता काम करतो आहोत. तर मला एकच माहिती अशी द्यायची आपल्या सगळ्यांना की माझ्या असं लक्षात आलं की गव्हर्मेंट फंड्स आणि सोशल म्हणजे सोसायटीच्या पातळीवरचे फंड्स, मग ते कॉर्पोरेट फंड्स असतील किंवा समाजाने उभी केलेली देणगी असेल, असे कोणतेही असतील, या दोन्हीमध्ये आपल्याला काहीतरी एक सूत्रता बांधली पाहिजे आणि एका दिशेनं काम झालं तर काहीतरी कॉन्क्रीट इम्पॅक्ट आपल्याला दिसेल. तो दिसण्यासाठी आम्ही एक अशी अरेंजमेंट आता करतो आहोत, केलेली आहे की मराठी भाषा संवर्धनासाठी आणि जतनासाठी किंवा आता अभिजात दर्जा मिळालेला आहे, त्याने काही आणखी कामं आणि जबाबदाऱ्या आपल्यावरती पडलेल्या आहेत. ट्रान्सलेशनचा कोणीतरी उल्लेख केला, त्याच्यासाठी आम्ही अनुवाद अकॅडमी पण एक आता नवीन स्थापन करतो आहोत आणि ती सरकारी पद्धतीने होणार नाही याची पण काळजी घेत आहोत. तर असे विविध उपक्रम करताना जिथे आम्हाला असं वाटेल, गव्हर्मेंटलाही असं वाटेल की फंडसाठी सोसायटीने सुद्धा पुढे यावं, तिथं आम्ही आवाहन करतो आहोत, करणार आहोत. तिथे CSRचे काही फंड्स असतील किंवा कुणाला देणग्या द्यायच्या असतील तर असे फंड्स आपण एकत्र करणार आहोत आणि आपण सर्वांनी मिळून एकत्रितपणे ठरलेल्या प्रकल्पावरती ते वापरणार आहोत. याच्यासाठी आम्ही राज्य मराठी विकास संस्था म्हणून जी एक ऑटोनॉमस बॉडी आहे, जो ट्रस्ट आहे आणि त्याच्यामुळे त्यांना CSR किंवा डोनेशन्स घेता येतात, तर आम्ही काही प्रकल्प त्यांच्या अंतर्गत करतो आहोत जिथे आपल्याला गव्हर्मेंट फंड्सच्या व्यतिरिक्त, मी का पुन्हा पुन्हा गव्हर्मेंट फंड्सच्या व्यतिरिक्त म्हणतो आहे, गव्हर्मेंट फंड्सना एकतर बजेट जे झालेलं असतं ते आणि ऑडिट अशा दोन गोष्टींना तोंड द्यावं लागतं आणि ते योग्यच आहे, ते असायलाही पाहिजे. पण भाषा आणि संस्कृतीचा विकास यात अनेक मुद्दे असे येतात समोर की तेव्हा आपल्याला त्या बजेटच्या पलीकडे जावं लागतं आणि कधीकधी ऑडिट पॉईंट्सना त्या अकाउंट्सच्या भाषेत उत्तरं नाही देता येत.
त्यावेळेस आम्हाला या आउट ऑफ गव्हर्मेंट फंड्स जे आहेत त्याचा उपयोग होऊ शकतो आणि म्हणून आपण ती अरेंजमेंट केली आहे. तसंच संस्कृतीच्या बाबतीत आपलं जे चित्रपट नाट्य महामंडळ आहे त्या महामंडळाकडे आपण ही अरेंजमेंट केलेली आहे की काही CSR funds किंवा डोनेशन्स हे आपण घेऊन काही महत्त्वाचे प्रोजेक्ट जे गव्हर्मेंटच्या चौकटीत कदाचित आपल्याला राबवता येणार नाहीत अनेक कारणांमुळे, त्यात आपण जाऊयात नको. त्या कारणांबद्दल बोलायचं तर आणखी तासभर मला बोलता येईल, आपण त्यात जाऊयात नको. अशी अरेंजमेंट आहे. मला PICकडून असं अपेक्षित आहे की एक सोशल थिंकिंगचा लीडर एंटिटी या दृष्टीनं त्यांनी या वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातल्या मंडळींना एकत्र करून आम्हाला इनपुट्स द्यावेत. आम्ही काय करायला पाहिजे हे तर सांगायलाच पाहिजे, पण त्याबरोबरच कसं करायला पाहिजे हे सुद्धा सांगितलं तर आम्हाला जास्त उपयोग होणार आहे. विशेषतः मला जो अनुभव येतो की गव्हर्मेंटमध्ये काम करणारी जी लोकं असतात ते एका ठराविक पद्धतीनं विचार करतात आणि त्यामुळे त्या त्या सेक्टरमधलं एक्सपोजर त्यांना नसतं आणि म्हणून आपण पाहिले असतील काही गव्हर्मेंट स्कीम्स फार ठोकळेबाज पद्धतीनं केलेल्या असतात. म्हणजे ज्या कलावंताला आर्थिक मदत देतो त्याला लाभार्थी म्हटलेलं असतं, which is wrong. पण असं घडतं ना, मग हे आपण थांबवणार कसं आहोत? तर जेव्हा आपण काहीतरी एकत्रितपणे काही स्कीम्स डिझाईन करू. म्हणून PICने पॉलिसी तर करायलाच पाहिजे, ती सतत घडणारी प्रक्रिया आहे, त्या सजेशन्स यायला पाहिजेत, पण त्याहीपेक्षा कॉन्क्रीट स्कीम्स आम्हाला जर सुचवल्या तर त्याचा उपयोग होईल, नंबर एक. नंबर दोन, मी जे फंड्सबद्दल म्हटलेलं आहे की CSR किंवा इतर फंड्स हे अशा प्रकारच्या काही प्रोजेक्टसाठी आपल्याला उपलब्ध करता आले तर गव्हर्मेंटला कॅटलिस्ट म्हणून काम करायला आवडणार आहे. त्याच्यामध्ये सुद्धा PICने आम्हाला मदत केली तर आम्हाला आवडेल. याच्यासाठी पुन्हा पुन्हा आपल्या सर्वांना आणि PICला भेटायला मला आवडेल. एक काळ असा होता की मी PICचा म्हणून या बाजूला बसायचो आणि पार्टिसिपंट्स तिकडे असायचे. आज मलाही छान वाटतं आहे की केळकर सरांचाही फोन येऊन गेला, माशेलकर सर माझ्याशी बोलले. आपण सगळे एकत्रित होऊन काही गोष्टी करूयात. इनफॉर्मली स्पीकिंग किंवा ऑन रेकॉर्ड घेता येणार नाही असं एकच वाक्य मी बोलणार आहे, ते असं की गव्हर्मेंटमध्ये काम करताना काही अडचणी आणि काही मर्यादा या निश्चितपणे येतात आणि त्या येणार, त्या आपण सर्वांनी आणि गव्हर्मेंट सर्वंट म्हणून आम्ही स्वीकारलेल्या आहेत.
त्या समजून घेऊन आपल्याला त्या चौकटीत काय करता येईल हा आपण विचार करू आणि त्या गोष्टी करण्याकरता आर्थिक मदत असेल किंवा एक्सपर्टाईज असेल ते आपण देऊयात. हा आपला एक ॲक्शन पॉईंट असू शकतो. आणि त्या चौकटीत न बसणाऱ्या गोष्टी असतील तर PIC असेल किंवा इतर फोरम्स असतील त्याच्या अंतर्गत आपण करू शकतो. त्याला गव्हर्मेंट लेवलने कसा सपोर्ट द्यायचा त्याचा आम्ही विचार करू. मला वाटतं मी थोडा जास्तच वेळ घेतला आहे, मी आता थांबतो. Thank you.
Positive note.
धन्यवाद. फारच उत्तम असे मुद्दे तुम्ही मांडले. So for the rest of you who could not get what he was saying in Marathi, we will give you points that he put forward in an email so that all of you will be aware of how he is willing to actually work hand in hand with PIC or with the community people. So it's really heartening. Thank you so much for the fabulous points. May I now request Ms. Aarti Kirloskar to felicitate him.
So this is some books and things from PIC that we would like to give you. Thank you so much for coming and giving us this support. And
I will like to spend some time during your tea time with you.
Sure. So we are going to have the tea time now, and we'll have a